Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि तुम्ही फर्स्ट टाईम चॅनलवर आला असाल, फर्स्ट टाईम हा blog बघत असाल तर मी एक होममेकर आहे आणि होम मेकिंगशी रिलेटेड माझे vlogs मी अपलोड करत असते. जर तुम्ही अशा टाईपच्या ब्लॉगमध्ये इंटरेस्टेड असाल तर सबस्क्राईब करणं कन्सिडर करा. ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर व्हिडिओजना, ब्लॉग्सना लाईक करा आणि कमेंट करून पण सांगा. आज आहे अभिषेकची डॉक्टर व्हिजिट, तर आम्ही डॉक्टरांकडे चाललो आहे. त्याचं ड्रेसिंग जे आहे ते करायचं आहे, ते सगळं केलं आम्ही आणि सगळं व्यवस्थित आहे. अभिषेक परफेक्ट आहे आता एकदम.
Scene 1, take 1 and चालू करू And action.
हां. So this is not how we play Holi. Cut करून टाक.
तर हॉस्पिटलमधून आम्ही बाहेर आलो आणि त्यानंतर अभिषेकला एक व्हिडिओ शूट करायचा होता. त्याचा कुठला तरी कामाशी रिलेटेड हा व्हिडिओ होता, सो त्याला शूट करायचा होता आणि ऊन वगैरे त्याला पाहिजे तसं परफेक्ट होतं, म्हणून मग म्हटलं चला व्हिडिओ त्याचा शूट करून घेऊया. आणि ना मी अभिषेकला म्हणजे कसं असतं बघा, जेव्हा अभिषेक कामावर जातो किंवा इव्हेंट्सला जातो त्यावेळी तुम्ही बघितलेलंच आहे की मी घर सांभाळते, मुलं सांभाळते, सगळ्या गोष्टी, प्लस मी या पण सगळ्या गोष्टी मी करते. हा मोठेपणा नाही आहे, पण मला स्वतःलाच वाटलं की आपण किती पद्धतीनं आपल्या पार्टनरला सपोर्ट करू शकतो आणि करायला हवा. यात काही मी जगावेगळं नाही करत आहे, पण त्याचं शूट करणं म्हणजे बऱ्याचदा त्याचे जे व्हिडिओज असतात ते इव्हेंट्सवरचेच असतात सगळेच जवळजवळ, पण घरून किंवा असं काही महत्त्वाचं एखादं प्रमोशनल व्हिडिओ शूट करायचं असेल तर मी त्याला हेल्प करते करण्यासाठी. आणि मग मी त्याला मगाशी ना तेच म्हणत होते, त्याची खेचत होते की मी तर तुझं एवढं छान शूट करते, पण माझं जेव्हा मी शूट करायला सांगितलं ना, जेवढं सांगितलं म्हणजे अभिषेक हे आणि हे करायचं, तर अभिषेक फक्त ते आणि तेच करणार आणि त्यानंतर साईडला जाऊन बसणार. किंवा त्याला सांगितलं हां माझ्या साडीतला लुक दाखवायचा आहे तर खालून वरती अशी मी दिसले पाहिजे, म्हणजे साडी पायापासून डोक्यापर्यंत अशी, तर तेवढे शूट करणार, स्वतःचं काही डोकं लावणार नाही, काय नाही. आणि मी आपली बिचारी मी त्याला सांगितलं की चल मी तुझं हे करते. आणि एवढ्या उन्हामध्ये माहिती आहे लिटरली 12 वाजता आम्ही तिथे होतो, एवढ्या उन्हामध्ये थांबून जवळजवळ त्याचे 5-6 टेक्स झाले या व्हिडिओचे, आणि मी उन्हामध्ये थांबून शूट करते वगैरे त्याचं. पण मी त्याला सांगितलं की मला 2000 रुपये पाहिजेत, तुझं एवढं महत्त्वाचं काम केलं म्हणून. आणि 2000 रुपये पाहिजेत म्हटल्यावर माझा भाऊ माझा ब्लॉग शूट करत होता, हे माझ्या भावाने शूट केलं आहे, तर तो मला बोलतोय की मला 1000 रुपये पाहिजे. तर अशी आमची मजा चालली होती. त्यानंतर मी आले घरी, अभिषेक आणि अबू म्हणजे अभिमन्यू माझा भाऊ आहे ते गेले बाहेर. घरी आले शांत बसले आणि आंबील प्यायली. मम्मीनं मस्त आंबील बनवून ठेवली होती, फ्रीजमध्ये पण ठेव म्हणून सांगितलं होतं आल्या आल्या थंड प्यायला. बाय the way, तुम्ही आंबील हा प्रकार ऐकला आहे का? जर तुम्ही सांगली, कोल्हापूर, सातारा साईडचे असाल तर 101% तुम्हाला आंबील काय आहे हे माहिती असणार. आंबील गव्हाची नाही बाजरी <laughs> सॉरी, आंबील ज्वारीच्या पिठाची असते आणि नाचणीच्या पिठाची असते. माझ्या घरी नाचणीच्या पिठाचीच होते, बाकी कुठली होत नाही. पण तुम्ही मुंबई, पुणे आणि बाकीचं मला माहीत नाही, म्हणजे नागपूर, नाशिक या साईडला होते की नाही, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की उन्हाळ्यामध्ये आंबील बनवतात नाचणीच्या पिठापासून. तर मी दाखवेन तुम्हाला मी घरी गेल्यावर किंवा आता उद्या वगैरे मग रोजच करते मम्मी, तर मी उद्या वगैरे त्याची रेसिपी शेअर करेन किंवा शॉर्ट एखादं टाकेन. पण तरी पण मला सांगा की तुमच्याकडे आंबील असते का आणि तुम्ही बनवायला स्टार्ट केली आहे का, कारण त्याचा एक पिरियड असतो. उन्हाळ्यामध्येच मोस्टली आंबील करतात घरी, कारण आंबील नाचणी जे असतं ते थंड असतं, आंबील जी असते ती पिण्याला थंड असते. सो तुम्ही थंडीत वगैरे प्यायला तर ती बाधू शकते. तर मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि अकिरा तुम्हाला इकडे तिकडे पळताना दिसते कारण आईचा म्हणजे मम्मीचा चष्मा हरवला होता, मम्मीचा चष्मा सापडत नव्हता आणि मम्मीने तिला सांगितलं होतं की तू शोधून दे, मी तुला 10 रुपये बक्षीस देते. तर त्या 10 रुपयाच्या बक्षीससाठी ती इकडून तिकडून इकडून तिकडून कंटिन्युअस पळतीये, शोधतीये सगळीकडे. रिमोट पण ॲक्च्युली हरवला होता, पण रिमोट तो मम्मीलाच सापडला, त्यामुळे रिमोटचं जे बक्षीस होतं ते गेलं. म्हणून आता चष्म्यासाठी आईला नको सापडायला, मला सापडला पाहिजे, म्हणून ती कंटिन्युअस इकडून तिकडून इकडून तिकडून पळतीये. मी हा blog खूप काही काही शूट करायचं ठरवलं होतं, पण नाही, 2:30 वाजता आहे मॅच, त्यामुळे मी आता फटाफट जेवून घेणार आहे आणि मस्त एकदम हॉलमध्ये अंथरूण वगैरे टाकून आम्ही सगळे मॅच बघण्याचा आमचा प्लॅन आहे. सो दुसरा जो व्लॉग आहे तो मी डायरेक्ट संध्याकाळी सुरू करेन, जे काही प्लॅन केला होता तो. पण सध्या तरी हेच. आता मी तुम्हाला कॅमेरासमोर येऊन भेटते आणि तुम्हाला सांगते सगळ्या गोष्टी इन डिटेल, ज्याचे क्वेश्चन तुम्ही विचारले होते.
सो बऱ्याच दिवसांनी अशी मी तुमच्यासमोर कॅमेरासमोर अशी डिरेक्टली येऊन बोलते. बऱ्याचदा असं होतं की म्हणजे मोस्ट ऑफ the व्लॉग्समध्ये व्हॉइस ओव्हरच दिला जातो, पण म्हटलं आज जरा बसून बोलूया तुमच्याशी. आणि तुम्ही सगळे छान रिस्पॉन्स देताय, एकदम छान, सगळं व्यवस्थित, तुम्हाला आवडत आहेत ब्लॉग्स जे आहेत ते. मला माहिती आहे की मी आत्ता काही व्हेरिएशन्स देऊ शकत नाही आहे ब्लॉग्समध्ये, कारण मी मम्मीच्या इथे आहे म्हणण्यापेक्षा अभिषेकचं ऑपरेशन झाल्यामुळं बाहेर वगैरे आम्ही कुठे जात नाही आहे, त्यामुळे असं काही व्हेरिएशन्स नाहीत ना. मी माझं रुटीन शेअर करू शकते, कारण इथे माझं काय रुटीन असणार आहे ना. सो थोडंसं इकडे तिकडे होत आहे, स्टील तुम्ही चांगला रिस्पॉन्स देत आहे, त्याबद्दल thank you so much. आणि बऱ्याच जणांचा हा क्वेश्चन होता की तू माहेरी का गेलीस ऑपरेशन करायला अभिषेकचं वगैरे.
तर पहिली गोष्ट म्हणजे लास्ट वीकमध्ये, लास्ट टू लास्ट वीकमध्ये 15 दिवसांपूर्वी जेव्हा अभिषेकला पहिल्यांदा त्रास झाला होता आणि मी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते, तर ते अचानक आलेलं संकट होतं आणि तुम्ही सगळ्यांनी ते vlogs बघितले आहेत. तर त्या vlogsमध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की माझी एकटीची किती धावपळ पळापळ होत होती. अपूर्वा एक दिवस थांबली होती आणि तिचा जॉब, अपूर्वा म्हणजे माझी मावस नणंद आहे आणि तिचा जॉब असल्यामुळे ती पण खूप टाईम अशी माझ्याकडे नाही राहू शकत सुट्टीशिवाय. आणि अभिषेक बरोबर मंडेलाच आजारी पडला होता, स्टील ती मंडेला थांबली होती आणि अचानक रजा घेतली होती. आणि माझ्या घरापासून तिचं जे ऑफिस आहे तिथं जवळजवळ तिला पोचायला 2.5 आवर लागतात. त्यामुळे तिला मी असं म्हणू शकत नाही की रोज येऊन जाऊन कर वगैरे. त्यामुळे त्या सगळ्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलेलं आहे की माझी एकटीची किती धावपळ झाली. Then आम्ही असं डिसाईड केलं होतं की मुलांना इकडे पाठवू सांगलीमध्ये. आणि काय झालं?
पार्सल पप्पाचं.
कुठचं पप्पांचं पार्सल आलंय?
2446 पप्पांचं आहे.
अरे बापरे, मी काय सांगत होते मी विसरून गेले. पार्सलवाला आला, अभिषेक नाही घरामध्ये, त्याच्याकडे सुट्टे पैसे नाहीत आणि सगळा गोंधळच चालू होता. तर एवढ्या सगळ्यात मी याच्या आधी काय बोलत होते विसरून गेले. तर तिथे कोणीच असं नाही की जे जबाबदारीनं एखादी गोष्ट करू शकतं, कारण मीच हॉस्पिटलमध्ये जायचं, अभिषेकची मम्मी हॉस्पिटलमध्ये थांबलेली, स्टील मला जावं लागायचं. ठीक आहे, तर मी हॉस्पिटलमध्ये जायचं, त्यानंतर मीच घरी यायचं, सगळं बनवायचं, मुलांचं बघायचं. आणि म्हणजे मी आणि अकिरा वीरू आम्ही अक्षरशः अभिषेकला जे जेवण चालतं ना तेच आम्ही खाल्लं होतं. त्या 2-3 दिवसामध्ये ना आम्ही चपाती बनवली ना एक्स्ट्रा काही केलं. तर आपण कोणीतरी आजारी आहे तर थोडीफार ॲडजस्टमेंट करतो, पण इतर कोणी अशी ॲडजस्टमेंट म्हणजे अपूर्वा <laughs> वगैरे नाही, पण मी सांगते की इतर कोणी असे ॲडजस्टमेंट वगैरे करायला तयार नसतं. प्रत्येकाला आपलं आपलं सगळं व्यवस्थितच पाहिजे असतं, भले मग अभिषेक आजारी असू दे किंवा नसू दे. सो या सगळ्या गोष्टी मला नाहीच जमत, कारण जेव्हा अभिषेक आजारी होता त्यावेळी मी माझ्या मुलांना पण साईडला ठेवलं होतं आणि त्याला प्रायोरिटी देत होते मी. अभिषेकचं म्हणजे मुलांचं जेवणाच्या वेळा सगळ्या बिघडल्या होत्या. अकिरा वीरू 1-1.5 मॅक्स जेवतात दुपारी, पण ते अक्षरशः 3-3 3:30 वाजता जेवलेत. का तर अभिषेकला वेळच्या वेळी जेवण मिळालं पाहिजे, सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. तर थोडक्यात मुलांचे खूप हाल झाले. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये ना जो पेशंट आहे, जी आजारी व्यक्ती आहे, त्याला मी प्रायोरिटी दिली आणि मला असं वाटतं की तेच इम्पॉर्टंट आहे. पण तिथे असं नाही व्हायचं, तिथे असं व्हायचं की म्हणजे स्वतःला प्रायोरिटी ठेवलं जायचं थोडक्यात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा मला प्रचंड स्ट्रेस आला होता. आणि I don't know, me सगळ्या म्हणजे नाही, मी सगळ्या गोष्टी इथे नाही बोलू शकत, बट तुम्ही समजू शकता की एक्झॅक्टली काय असते का असेल आणि काय नाही. कारण कोणीच असं नसतं की 400 किलोमीटरवर माझ्या माहेरी येऊन मला ऑपरेशन करावं लागतं आहे, तर असं नाही जनरली होत. माझं ऑपरेशन असतं किंवा माझ्या मुलांचं ऑपरेशन असतं तरी पण एक वेळ ठीक आहे, पण माझ्या नवऱ्याचं 400 किलोमीटरवर येऊन माझ्या माहेरी मला करावं लागतं आहे. तर सगळ्याच गोष्टी मी नाही इथं ओपन अप करू शकत. आणि मी असंही कधी माझ्या आधीच्या व्लॉगमध्ये वगैरे पण असं कधी कुठल्या गोष्टी बोललेल्या नाही आहे, पण दिस is high time म्हणून मग मी ठरवलं की नाही, तुम्हाला कळलं पाहिजे की एक्झॅक्टली काय होतं आणि काय चाललं आहे आणि का मी एवढ्या लांब येऊन ऑपरेशन करते. मला माझ्या माहेरी येऊन राहायची हौस नाही आहे सारखी उठून वगैरे, आणि मी येत पण नाही, तुम्ही बघत असाल तर असं आहे. समजून घेतलं असेल तुम्ही, तर असं आहे. येस, व्लॉग्समध्ये अशा काही गोष्टी शेअर कराव्यात असं मला कधी वाटत नाही. स्टील काही गोष्टी शेअर करणं इम्पॉर्टंट असतं, कारण तुमचे खूप प्रश्न येत आहेत की का इतक्या लांब, आणि ते माझ्याबद्दल गैरसमज कदाचित निर्माण होऊ शकतो. म्हणून मी या गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या चॅनलवर माझ्या सेफ्टीसाठी किंवा माझ्याबद्दल कोणी गैरसमज निर्माण करू नये म्हणून मी हे सगळं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. I hope you understand. So हा व्लॉग मी इथे एंड करते. छोटा झाला आहे, मोठा झाला आहे, I don't know, पण मी एंड करते. तुम्हाला बाहेरून पण खूप आवाज येत असेल, मी लॉक करून बसली आणि तुमच्याशी बोलते आहे. तर असेच ब्लॉग्स येत राहतील छोटे मोठे, जोपर्यंत मी सांगलीत आहे तोपर्यंत. एप्रिलमध्ये मी जसं की तुम्हाला सांगितलं होतं, एक आहे काहीतरी प्लॅन आहे आमचा, तर तो पण वर्कआउट करायचा आहे, त्याची पण सगळी मला तयारी करायची आहे. घरी गेल्यानंतर तर खूप जास्त कामं पेंडिंग आहेत घरी आले. तर येस, हा होता आजचा ब्लॉग. I hope तुमचे सगळे डाऊट्स होते ते क्लिअर झाले असतील. आणि अरे थांब जरा, पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.